या मंदिरात गेल्यावर मागे वळून बघू नका. राजस्थानातील मेहंदीपूर बालाजी मंदिरातील विचित्र परंपरा आणि श्रद्धा तुम्हाला थक्क करतील. इथे रोज दुष्ट आत्म्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी लोक गर्दी करतात. दररोज दुपारी इथे कीर्तन होते. त्यात नकारात्मक सावली किंवा दुष्ट आत्मे दूर होतात. या मंदिराचा प्रसाद ना तुम्ही खाऊ शकता ना घरी नेऊ शकता. असं मानलं जातं की प्रसाद खाल्ला किंवा घरी नेला तर दुष्ट आत्मे तुम्हाला पछाडू शकतात. म्हणूनच मंदिरातून बाहेर पडताना मागे न पाहता हा प्रसाद मागे फेकून द्यावा लागतो. मेहंदीपूर बालाजी मूर्तीच्या छातीतून वाहणारं पाणी बालाजीचा घाम मानलं जातं. समोरच प्रभू राम आणि सीतेची मूर्ती आहे. बालाजी त्यांचं दर्शन घेत आहेत अशी श्रद्धा आहे. येथे येणाऱ्या भाविकांना आठवडाभर आधीपासून लसूण, कांदा, मांसाहार आणि मद्य त्यागावं लागतं. तुमचा भूत प्रेतांवर विश्वास नसेल तर इथे नक्की जा. तुम्ही थक्क झाल्याशिवाय राहणार नाही.